नमस्कार पांडुरंग दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. बोला. लाईव्हला लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद तुम्हाला मानाचा. जय शिवराय, जय शंभूराजे. पांडुरंग दादा बोला, जेवण वगैरे झालं का? कुठे आहात आता आपण? सीसीवरून खाली या, कमेंट करत चला. पांडुरंग दादा बोला, पटपट पटपट टायपिंग करा. महिलांसोबत आहोत, त्यांचे काम चालू आहे. हो का? ओके ओके, चालेल. काय तुम्ही मेंबर वाढवले नाही पांडुरंग दादा आपल्या लाईव्हचे? काय असं असतंय का? लाईव्हचे मेंबर वाढवा आपले. जेवण झाले का सरस्वती? हो झाले पांडुरंग दादा, तुमचं झालं का जेवण? लाईव्हचे मेंबर वाढवायचे काय झालं ते सांगा अगोदर. सीसीवरचे मेंबर सीसीवरून खाली या, कमेंट करा, बोलत चला पटपट. शंभर टक्के वाढवणार. कधी वाढवणार? चॅनल म्हणून द्या, एक वर्ष झाल्यानंतर परत वर्क वर्क करावं लागेल या यूट्यूबवर. गणेश दादा नमस्कार म्हणतात. गणेश दादा लाईव्हमध्ये स्वागत आहे तुम्हाला मानाचा. जय शिवराय, जय शंभूराजे. गणेश दादा बोला. आणि झालं का जेवण? हो, मीच तुम्हाला विचारणार होते तवरच तुम्ही मला विचारलं. हो, माझं जेवण झालंय, तुमचं झालं का गणेश दादा? कसे आहात तुम्ही? लाईव्हला लाईक करून घ्या. गणेश दादा रात्री लाईव्हला आले नाही तुम्ही का हो? घरातील लाईटचा बल्ब बंद करा. करू का हो? काय नाही प्रॉब्लेम होतो का लाईव्हला? करते करते.
चेहरा कमल है, बाली उमर है. झोप आलती, झोप आलती. मला सांगून तर जायचं झोप आली आहे म्हणून. तुम्ही काहीच बोलला नाही मला. झोप पण आली नाही, नाही पण नाही, काय गायब गुडूप मधनच असं आहे का? बरं असू द्या. गणेश दादा बोला, तुमचं जेवण झालं का सांगा मला. पांडुरंग दादा गेला, बल्ब केला बंद. बोला आता. सीसीचे मेंबर सरस्वती छान गाणे म्हण. कोणतं गाणं म्हणून? चेहरा कमल है, बाली उमर है, खुशबू जैसी तू चंचल है, प्यार हमारा अमर रहेगा. एवढंच येतंय. चांगलं गाणं म्हणा. कोणचं चांगलं म्हणू? हो, जेवण झालं आता. तुम्ही सांगा कुठलं चांगलं गाणं म्हणू. आता गाणं म्हणायचं लय मूड आहे. तुम्ही सांगा, गाण्याचं नाव सांगा, जे की मला येतंय तेच सांगा. आणि विद्याताई नमस्कार ताई म्हणतात. नमस्कार विद्याताई, आज बरी आमची आठवण झाली तुम्हाला. बोला, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? जेवण वगैरे झालं का? आणि बरेच दिवस गावी होतात म्हणून आला नाहीत तुम्ही आमच्या इकडं, आम्ही नाराज झालो तुमच्यावर. आणि रमेश दादा हाय म्हणतात. हाय रमेश दादा, नमस्कार. लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं पण. तुम्हाला मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. आणि तुझे याद ना मेरी आई, किसी से अब क्या कहना. ओके, ठीक आहे. आणि विद्याताई म्हणतात आम्ही मस्त आहोत बघा. हो का? जेवण वगैरे झालं का? हो झालं. एक मिनिट राहू द्या, फोन आलता, झाला कट. बोला आता तुम्ही. नमस्कार सीसी वरून. हो माझं झालं विद्याताई, मग तुमचं जेवण झालं का? आणि कसे आहात तुम्ही सर्वजण? लाईव्हला लाईक करून घ्या पटपट मेंबर सगळे. अं, तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना, दिल रोया क्या खबर आई, दिल रोया क्या खबर आई, किसी से अब क्या कहना, तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना. बाबुल के अंगना में नाजुक कली, बेटियां तो होती है पराई, विदाई बीत ये कैसी है, सीसीवरचे मेंबर बोला, कोण आहे सीसीवर थांबले? नुसतं मजा बघायला लागले का सीसीवरून? खाली या, कमेंट करत चला, बोला पटपट. पांडुरंग दादा, तुम्हीच आहात का सीसीवरून? खाली या. का ऑन ठेवून काम चालू आहे का? चालेल, ठीक आहे, काही हरकत नाही. विद्याताई म्हणतात, रानात कामं झाली का? हो हो, रानातली कामं सगळी झाली विद्याताई. Like done, thank you so much. आणि पांडुरंग दादा म्हणतात, सरस्वती तू खरंच हुशार आहे, तुला नोकरी पाहिजे होती मला, असं मला वाटते. हो का? हो पांडुरंग दादा, नक्कीच. एक मिनिट बंद करून चालू करते, एकच मिनिट थांबा तुम्ही.